आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि यांना कमी शिकलेला मुलगा देखील चालत आहे, शेतकरी मुलगाही चालत आहे आणि खेडेगावात राहणारा जरी मुलगा असेल असंही यांना स्थळ चालेल. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल आणि त्याचं लग्न ठरावं असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ जरूर त्यांना शेअर करा. तर मुलीची माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर मुलीचं आडनाव आहे गवळी, जन्म वर्ष आहे एकोणीसशे ब्याण्णव, शिक्षण मुलीचं दहावी झालेलं आहे आणि यांचा पुनर्विवाह आहे. पहिल्या लग्नापासून यांना एक आठ वर्षांची मुलगी आहे. मूळ या जळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहेत, पण सध्या त्या नाशिक येथे स्थायिक आहेत आणि गवळी ही त्यांची कास्ट आहे. त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. अपेक्षा बारकाईने ऐका, कारण मी स्वतः मुलीसोबत बोललेलो आहे, मुलीने अपेक्षा सांगितलेल्या आहेत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला न विसरता फॉलो करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा अशी आहे की जो कोणी मुलगा असेल तो निर्व्यसनी असावा. ख्रिश्चन, मुस्लिम आणि बौद्ध या तीन कास्ट सोडून दुसऱ्या कुठल्याही कास्टमधील मुलगा असेल तरीही त्यांना ते स्थळ चालत आहे. यांच्या मुलीसह यांचा स्वीकार करणारा असावा. मग समोरच्या व्यक्तीला जरी अपत्य असेल तेही यांची स्वीकारायची तयारी आहे. किंवा एखादा मुलगा जर का प्रथम असेल, आता बऱ्याच मुलांची लग्न रखडलेली आहेत आणि त्याचीही यांना स्वीकारायची तयारी असेल असंही स्थळ यांना चालेल. आणि मुलगा हा अहमदनगर, जालना, संभाजीनगर, परभणी, नाशिक आणि बीड या जिल्ह्यांमधीलच असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. मुलाचं शिक्षण दहावी पासून पुढे असावं. मुलगा व्यवसाय, नोकरी, शेती काहीही करत असेल तरीही त्यांना चालेल. धन्यवाद. जय शिवराय.